जवळजवळ पावणे दहा झालेले आहेत. बाहेर पाऊस चालू आहे. मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त आपण सगळे एकत्र येत असताना ही माझी दुसरी मीटिंग आहे. पहिली मीटिंग आमचे समीर भाईंनी हॉलमध्ये घेतली होती. आज दुसरी ही मीटिंग आहे आमचे मोहसिनभाईंनी घेतलेली आहे, ज्यांनी जगाला संदेश दिला शांती अमन, ज्यांनी स्वतः हा धर्म स्थापना करून धर्माचा उद्धार करण्याकरता सर्व जगामध्ये शांती अमन एक संदेश दिला. मोहम्मद पैगंबरांचे जन्म आणि मृत्यू एकच दिवस असं जगात कुठंच नाही, पण त्यांचं एकच आहे की जगामध्ये पहिला माणूस आहे की जन्म आणि मृत्यू एकाच दिवशी एकाच तारखेला आहे. मी अनेक वर्ष बघतोय की मोहसिन असेल, आमचे समीरभाई असतील, पहिले देखाव व्हायचे, पण अलीकडच्या काळामध्ये खिशामधले पैसे घालून ही युवक बांधव लाखो रुपये खर्चून मोहम्मद पैगंबर यांचा संदेश पूर्ण आपल्या सोलापूर शहरामध्ये जिल्ह्यामध्ये देतात. हे देखावे बघायला सोलापूर शहरातल्या जिल्ह्यातले लोक आता येत आहेत, बघतायत. आणि तुमचं बघून अनेक युवक कोण रिक्षावर, कोण गाडीवर, आपापल्या भागामध्ये आपल्या आपल्या मोहल्ल्यामध्ये हे देखावे करतायत. या दहा पंधरा वर्षामध्ये माहोल एकदम जबरदस्त झालेला आहे आणि त्यामुळे ताकद असेल की ह्या माध्यमातून ज्यांनी जगाला संदेश दिला, ज्यांनी मुस्लिम बांधवांचा धर्माचा प्रचार केला, पण या अलीकडे दहा पंधरा वर्षामध्ये आपण सगळे एकत्र येतोय आणि एक मोठ्या प्रमाणात सोलापूर शहरामध्ये असेल किंवा महाराष्ट्रामध्ये असेल, देशामध्ये असेल, की आपण मोहम्मद पैगंबरची जयंती अतिशय मोठ्या प्रमाणात साजरी करतो.
एम डी शेख साहेबांनी बरोबर सांगितलं की पाच तारखेला त्यांचा जन्म असेल तर जरूर सोलापूर शहरातले जे गणपती आमचे मध्यवर्ती दोन भाग आहेत, त्या दोन्ही मध्यवर्तींना मी बोलतो, आपण सर्वजण हिंदू आणि मुस्लिम दोन सीपी कडे जाऊ. सीपी साहेबांना हिंदू आणि मुस्लिम मिळून आपण रूट दाखवूयात. कुठेही त्या रूटवर गणपतीचा मंडळ नाही आहे, कारण कुठेही ह्याला गालबोट लागणार नाही. अशा प्रकारे आपण सगळे मिळून सीपी साहेबांकडे जाऊ. इथं भाजप सोडून सर्व पक्षाचे नेते आहेत, आपण आपल्या ताकद देखील पक्षाच्या वतीनं आपल्या नेत्यांच्या माध्यमातून लावूयात. पाच तारखेला जर त्यांचा जन्म असेल तर पाच तारखेलाच हा कार्यक्रम करायला काय अडचण नाही आहे. मोशीने आता सांगण्यात आलं की गेल्यास काय तुम्हाला तिथं पोलिसांचा त्रास झाला, काय काळजी करू नका. एम डी शेख साहेब, हत्तुरे आपल्या हत्तुरे शौकत पठाण साहेब, मी तर चार पाच वर्ष झालं या बिर्या साहेब आपण सगळे मिळून राहतो, पण त्याशी विशेष आपलं एक सगळे मिळून कुणालाही त्रास होऊ नये म्हणून आपण सगळे त्या दिवसभर त्या ठिकाणी राहूयात. आपण पोलीस चौकी असो, जर चुकीचं असेल तर आपण चुकीचं करतच नाही आहे, आणि जर असेल तर काय अडचण नाही, आपण त्यांना जाऊन भेटूयात. काय लोक ऑब्जेक्शन घेतात, चांगलं होत असताना बी लोक जळत असतात, आणि त्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो की आपण सगळे त्या दिवशी सगळे वेळ देऊयात. जिथं कुणाला अडचण आहे त्या अडचण सोडण्याचा आपण सगळे प्रयत्न करूयात.